ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद भगवद्गीता महात्म्य अध्याय अकरावा पुढील भाग. आज माझ्या मुलाचा एक मित्र आला होता, परंतु मला ते माहीत नव्हते. त्यामुळे इतर वाटसरूंबरोबर मी त्यालाही त्याच धर्मशाळेत पाठवले. जेव्हा माझ्या मुलाला ही हकीकत समजली तेव्हा तो आपल्या अत्यंत प्रिय मित्राला त्या धर्मशाळेतून परत आणण्यासाठी गेला. पण त्याच वेळी तेथे आलेल्या राक्षसाने माझ्या मुलीलाही खाल्ले. आज सकाळी मी अत्यंत दुःखी मनाने त्या राक्षसाजवळ जाऊन त्याला विचारले, दुष्टा, तू काल रात्री माझ्या मुलीलाही खाल्लेस. तुझ्या पोटात असलेला माझा माझ्या माझा मुलगा सुखरूप परत येईल असा एखादा उपाय असल्यास मला सांग. राक्षस म्हणाला, हे ग्रामप्रमुखा, धर्मशाळेत असलेल्या तुझ्या मुलाला मी न ओळखल्यामुळे इतर वाटसरूंबरोबर खाल्ले, परंतु तो माझ्या पोटात ज्या योगे जिवंत राहू शकेल असा एक उपाय स्वतः ब्रह्मदेवाने करून ठेवला आहे. तो असा, जो ब्राह्मण नेहमी गीतेच्या अकराव्या अध्यायाचा पाठ करतो त्याच्या पुण्यप्रभावाने मला मुक्ती मिळेल आणि माझ्या उदरात असलेले सगळे पुन्हा जिवंत होतील. येथे असा कोणी एक ब्राह्मण आहे की जो गीतेचा नित्य अकरावा अध्याय म्हणतो. त्या अध्यायाच्या सात आवृत्ती म्हणून त्यांनी अभिमंत्रित केलेले पाणी माझ्या अंगावर टाकल्यास माझी शापातून खात्रीने मुक्तता होईल. हे ब्राह्मण, हा राक्षसाचा निरोप घेऊन मी तुमच्याकडे आलो आहे. ब्राह्मणाने विचारले, <clears throat> हे ग्रामपाल, जो रात्री झोपलेल्या माणसांना खातो तो कोणत्या पापामुळे राक्षस झाला? ग्रामप्रमुख म्हणाला, ब्राह्मणा, पूर्वी या गावात कोणी एक ब्राह्मण राहत होता. तो शेती करी. एके दिवशी तो शेतीतील मार्गशीर्षात पिकणाऱ्या वाटाण्यांची राखण करीत होता. तेथून जवळच एक गिधाड एका वाटसरूला मारून खात होते. त्याच वेळी एक तपस्वी कोठून तरी तेथे आला. त्या वाटसरूला वाचवण्याकरता तो लांबून त्या गिधाडाला हाकलण्यासाठी दगड फेकत होता. वाट गिधाड वाटसरूला खाऊन आकाशात उडून गेले. त्यावेळी तेथे आलेला तपस्वी संतापून त्या शेतकऱ्याला म्हणाला, अरे नीच शेतकऱ्या, तुझा धिक्कार असो. तू उलट्या काळजाचा आहेस. दुसऱ्याला वाचवायचे सोडून तू आपले पोट भरण्याच्या धंद्यात गुंतला आहेस. आग लागो तुझ्या जगण्याला. अरे, जो मनुष्य चोर, हिंस्त्र प्राणी, सर्प, शत्रू, आग, विष, पाणी, गिधाड, राक्षस, भूत, वेताळ इत्यादींनी घायाळ केलेल्या प्राण्यांना शक्य असून सोडवत नाही, त्याला त्यांना मारण्याचे पाप लागते. जो समर्थ असूनही चोर इत्यादींच्या तावडीत सापडलेल्या ब्राह्मणाला सोडवण्याचा प्रयत्न करीत नाही तो भयंकर नरकात पडतो आणि नंतर लांडग्याच्या जन्माला जातो. जो वनात मारल्या जाणाऱ्या किंवा गिधाड, वाघ यासारख्या प्राण्यांच्या नजरेत आलेल्या जीवाला वाचवण्यासाठी सोड सोड म्हणून आरडाओरडा करतो तो परमगतीला प्राप्त होतो. जो मनुष्य गायींना वाचवण्यासाठी वाघ, भिल्ल, दुष्ट राजे इत्यादींकडून प्रसंगी मरण पत्करतो तो योग्यांनाही दुर्लभ अशा भगवान विष्णूंच्या परमपदाला जातो. हजारो अश्वमेध आणि शंभर वाजपेय यज्ञ मिळून सुद्धा शरणागताच्या <clears throat> रक्षणाच्या सोळाव्या अंशाच्याही बरोबरीचे ठरत नाहीत. दीनवाण्या आणि भयभीत जीवांची उपेक्षा केली असता पुण्यवान माणसेही कुंभीपाक नावाच्या नगरा न नरकात शिजवली जातात. दुष्ट गिधाड वाटसरूला खाताना पाहून त्याला वाचवायला समर्थ असूनही तू त्याला वाचवले नाहीस. यावरून तू निर्दय वाटतोस, म्हणून तू राक्षस हो. शेतकरी म्हणाला, हे तपस्वी, मी येथे होतो हे खरे, पण माझे लक्ष पिकाच्या रक्षणाकडे लागले असल्यामुळे गिधाड मनुष्याला मारत असलेले माझ्या लक्षात आले नाही. म्हणून आपण मला एवढी कठोर शिक्षा देऊ नका, माझ्यावर दया करा. तपस्वी म्हणाला, ठीक आहे. जो दररोज गीतेचा अकरावा अध्याय म्हणतो त्याने तू त्याने त्या अध्यायाने अभिमंत्रित केलेले पाणी तुझ्या मस्तकावर घातले असता तू शापातून मुक्त होशील. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय.